नाही काय फरक नाही पडणार काय फरक नाही पडणार काय फरक पडत नाही काय पावा एक नाही काय त्रास येतो सांगा खड्ड्यात असतात खड्ड्या ते समजत नाही त्रास काय काय ते आता शेलारच्या निघाले मी चार तास झाले शेलार निघून शेलार किती साठ किलोमीटर बघते आता कुठे तुम्ही शेलारच्या कुठे मुलीमध्ये चार चार तास झाले चार तास झाले वाड्याला जायला सकाळ उद्या सकाळ थी मोहम्मद अली मागे गेली मागे बाबा काय नाही झाले सांगा फक्त येऊ झाले रे थोडा तू پرهيو نتا گهرا باوني دا باوني دا يان

टायर आले आहे आहे पण थांबून दिसले पाहि आहे जरा एकदम घेऊन बघू तर आमच्या सगळ्या गाड्या दिसल्या पाहिजेत